नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज एक नवीन रेसिपी घेऊन मी आलेली आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कुठली रेसिपी आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल, कारण वांगे भाजत आहेत ना गॅसवरती. तर चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करायची आहे. हे वांगे भाजून घेतलेले आहेत दोन, कारण वांग्याचं भरीत आणि मी बाजरीची भाकरी करणार आहे. तर हे दोन वांगे भाजून घेतलेले आहेत. वरचं सालपट काढून घेऊया, कारण हे सगळं करपलेलं आहे ना, मध्ये करपत नाही, मधलं व्यवस्थित राहतं, उकडून निघतं. बघा, बघू शकता. तर त्याला करायचं आहे मॅश, तर मॅश करून घेऊया. आणि ह्याच्यानंतर आपल्याला कांद्याची पात आणि हे हिरवा कांदा त्याचाच, तर हे चिरून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला साहित्य काय आहे ते सगळं मी दाखवते डिटेलमध्ये. तर बघू शकता, ही कांदा पात चिरून घेतलेले आहे, वांग्याचं मॅश करून घेतलेलं आहे, टोमॅटो आहे दोन, हिरव्या मिरचीचा ठेचा, लसूण अद्रक घालून वाटलेला आहे, दाण्याचं कूट आहे, परत लाल तिखट, हळद, हिंग वगैरे सगळं ह्याच्यामध्ये, जिरे मोहरी, कढीपत्ता, मीठ, परत कोथिंबीर, हे तेल वगैरे सगळं आहे. तर कढई गॅसवरती ठेवलेली आहे. आपण तेलामध्ये जिरे घातलेले आहेत, जिरे तडतडलेले आहेत, हिंग टाकलेला आहे. बघू शकता मस्त हिंग कसा पसरलेला आहे. त्यामध्ये टाकायचे तर हिरवे कांदे, कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ना, तर ते कांदे टाकायचे पहिल्यांदा, मग नंतर टाकायची पात. आता हे सगळं आपण परतून घ्यायचं आहे. ह्याला मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. कारण बघू शकता वांग्याच्या भरीत करायचं म्हणलं ना का आपल्याला कांद्याची पात लागतेच. तर हे अशा पद्धतीनं मी हे परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकलेलं आहे मीठ, लाल तिखट, थोडंसं काश्मीरी तिखट टाकलेलं आहे, धणा पावडर टाकलेली आहे. बघू शकता मस्त आपल्याला आता हे भरीत होणार आहे. तर हे अशा पद्धतीनं सगळं घेतलेलं आहे. तर आता हे दोन टोमॅटो चिरून घेतलेले होते बारीक, तर ते पण मिक्स केलेले आहेत. आता हे घ्यायचं आहे आपल्याला सगळं मिक्स करून. तर वरती थोडंसं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटासाठी आपल्याला हे बारीक गॅसवरती ठेवायचं आहे, कारण त्यानं मऊ होतील टोमॅटो आत्ता टाकलेले ते. तर हे झालेले आहेत, बघू शकता मस्त टोमॅटो मऊ झालेले आहेत आता. तरी पण आणखीन आपल्याला बरंच वर परतायचं आहे बराच वेळ. तर आता टाकायचे मॅश केलेले वांगे. हे बघा, बघू शकता मस्त एकदम मऊ झालेले आहेत वांगे, एकदम भाजून निघालेले होते मध्ये उकडून. तर आता टाकायचं आहे दाण्याचं कूट.
तर हे मिक्स करून घेऊया. तर मग मी परत नंतर आणखीन ह्याच्यावरती मी फोडणी टाकणार आहे, कारण हिरवी मिरचीचा ठेचा आहे ना, थोडासा तेलामध्ये परतून मग मी वरती ओतणार आहे. तर आता झाकण ठेवूया एक 5 मिनटासाठी, बारीक गॅस करून आपल्याला ठेवायचा आणि इकडं आपल्याला तडका बनवायचा आहे. तडका पॅन ठेवलेला आहे, तेल ओतून घेऊया, मध्ये जिरे टाकूया. मस्त कढीपत्ता असा कसा फडफडतो बघा बघा, एकदम मस्त. तरी तेल अंगावर येईल ह्याची काळजी घ्यायला पाहिजे. तर हे ठेचा पण टाकलेला आहे मध्ये. तर हे टाकायचं आपल्याला त्या भरीत आता झालेलं आहे आपलं, त्या ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. तर बघू शकता मस्त झालेलं आहे आपलं भरीत. आता हे तडका आहे ना, तर त्यामध्ये ओतूया, कारण आपल्याला अगोदर दिलेली आहे फोडणी त्याला. तर फक्त हिरव्या ठेच्यासाठी मी थोडंसं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे, कारण पहिल्यांदा जर मी तेलामध्ये ठेचा परतला असता तर ठसका खूप उठला असता, म्हणून नाही टाकला. तर आता वरतून टाकायची आहे आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवू. झालेलं आहे आपलं हे भरीत. आता बघू शकता 2 मिनिटांनी काढायचं आहे. हे मस्त शिजलेलं आहे, तेल कसं मस्त सुटलेलं आहे बघू शकता. बघा आता झालेलं आहे आपलं भरीत. आता करायचे आहेत आपल्याला भाकरी बाजरीच्या. गॅस चालू करून घेऊया. गॅसवरती तवा ठेवायचा आहे. मस्त छोट्या छोट्या भाकरी करणार आहे, कारण छोटासा तवा आहे माझा, नवीन तवा घेतलेला आहे, त्यावरतीच मी भाकरी बाजरीची बनवणार आहे, कारण छोटा तवा माझ्याकडे नव्हता म्हणून मग मी घेतलेला आहे. बाजरीचे पीठ चाळून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता पीठ मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला भाकरी करायची आहे त्याची. आता मस्तपैकी आपल्याला बाजरीची भाकरी करायची आहे. तर बघू शकता मस्त पीठ मळून घेतलेलं आहे, बघा बघू शकता. आता ह्याच्या करायच्या आहेत आपल्याला भाकरी, छोट्या छोट्या करणार आहे. तर एकच भाकरी बनवणार आहे, एक झाली की मग मी सर्व करणार आहे. तर बघू शकता मस्त उंडा करून घ्यायचा आहे, एका हातानंच करते मी. तर पीठ ला खाली थापटायला पीठ चाळून घेते आणि उंडा ठेवून आपल्याला भाकरी थापायची आहे. मस्त गोल मस्त भाकरी करायची आहे छानपैकी, वरतून तीळ घालायचे आहेत. तर झालेली आहे आपली भाकरी, बघा बघू शकता. आता टाकायची तव्यावरती. आता तव्यावरती टाकून झालेले आहे, पाणी लावून घेऊया त्याला. झालेले आहे आपलं. आता भाकरी पलटून घ्यायची आहे. मस्त सुटलेली आहे भाकर, कारण खरंच खूप छान तवा मिळालेला आहे मला. हे बघा बघू शकता झालेली आहे भाकरी आपली. आता टाकायची आहे पालती, त्याला भाजून घ्यायची आहे. आता दुसरी भाकरी थापलेली आहे मी, तीळ टाकलेले आहेत वरतून.
कारण मला एकच भाकरी लागणार होती, पण म्हणलं थापलेली आहे तर तुम्हाला दाखवूया. मस्त झालेली आहे ती पण भाकरी. आता भाकरी फुगती का बघूया. थोडीशी फुगलेली आहे. झालेली आहे माझी भाकरी. आता सर्व करूया. कशी झालेली आहे माझी वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी? शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. मस्त झालेली आहे.